स्वतः आदित्यजी ठाकरे साहेबांच्या हस्ते याचं आपण उद्घाटन केलं आणि म्हणून हे काम शिवसेनेच्या माध्यमातून झालेलं आहे. हे काम शिवसेनेच्या माध्यमातून झालेलं आहे. रस्त्यासाठी या शहराला एकदा 100 कोटी, एकदा 155 कोटी रुपये या राज्याच्या इतिहासात कधीच झालं नाही. MSRDC ला 50 कोटी, 50 कोटी MIDC न आणि 50 कोटी नगर विकास विभागानं. हे फक्त उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वामुळे झालं. आज जे शहरामध्ये सिमेंटच्या रस्त्याचं सगळं काम चालू आहे हे उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशामुळे झालेलं आहे. हे आपल्याला विसरताना काही लोक आता उद्घाटनाला फिरतात. आणि म्हणून बांधवांनो, मी जास्त बोलणार नाही. यासाठी मला वाटतं शिवसेनेने सातत्याने या शहराच्या विकासाचा ध्यास घेतलेला आहे. मागच्या 1.5 वर्षात या शहराचा विकास ठप्प झालेला आहे. या शहराला कोणी जबाबदार माणूस राहिलेला नाही. त्या काळात सुभाष देसाई साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे मिळून काम करत होतो. आता या शहराचा विकास ठप्प होत असताना येणाऱ्या काळात पुन्हा एकदा शहराच्या विकासासाठी शिवसेनेची आवश्यकता आहे. निश्चित महापालिका आम्ही जिंकू, परंतु येणारी विधानसभा, येणारी लोकसभा जिंकण्यासाठी सुद्धा आम्ही कटिबद्ध राहू आणि त्यासाठी आपला सगळ्यांचा आशीर्वाद हवा एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra. SAMBHAJINAGAR शहराची योजना होती, आता 2710 कोटीची झालेली आहे. त्याच राज्य सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी जो महानगरपालिकेचा हिस्सा होता तो राज्य सरकारकडून देण्याचं अभिवचन दिलं होतं. ही जबाबदारी उद्धवजी ठाकरे साहेबांनी घेतली होती. आज राज्य सरकारचं पत्र आलं या महापालिकेला, 810 कोटी रुपये तुम्ही भरले तर ही जलवाहिनी पुढे जाईल. आणि नवीन बातमी आहे साहेब की ह्या कंपनीचं टेंडर रद्द करा, नवीन एजन्सी भूमिका सुद्धा समोर येण्याची आवश्यकता आहे. ज्यावेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना या शहराला सफारी पार्क मंजूर झाला. या शहराचा कचऱ्याच्या प्रश्नासाठी वेगवेगळ्या पद्धतीने प्लांट सुरू केले. वॉटर ट्रीटमेंट प्लांट या शहराचा झाला. या शहरामध्ये सगळे लाईट लावण्याचा मोठा प्रकल्प आला. या शहरात खैरे साहेबांच्या पुढाकारानं भूमिगत जलवाहिनीचा, भूमिगत गटाराचा प्रकल्प आला. ही जलवाहिनी होऊ शकत नाही. आणि मागच्या महिन्यातच एक सरकारने पत्र दिलं.
ते मागं उभे होते, येऊन बसा.
सर्वांनी बसून घ्या कृपया करून.
चला सर्वांना बसून घ्या पुढं. आपल्या सर्वांना या Maharashtra ची बुलंद तोफ माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचं मार्गदर्शन आणि भाषण ऐकायचं आहे. आपण.
लक्षात या SAMBHAJINAGAR शहराचं कोणी बघतो? त्यावेळेस सुभाष देसाई साहेब पालकमंत्री असताना या SAMBHAJINAGAR शहराचा सातत्यानं सगळ्या योजनेचा आढावा घेतला जात होता. आज या पाणी पुरवठा योजनेचं जर बघितलं तर 23 किलोमीटर पाईपलाईन झालेली आहे. 56 जलकुंभाला त्यावेळेस जागा मंजूर झाली, बेसमेंट झालं, काम सुरू झालं, परंतु आता दुर्दैवानं फक्त 25 जलकुंभाचं काम प्रगतीपथावर आहे. एकही जलकुंभ पूर्ण झाला नाही, जलशुद्धीकरण प्रकल्प पूर्ण झालेला नाही. या शहरामध्ये 1247 किलोमीटरची वितरण व्यवस्था करायची होती, 1247.
300 किलोमीटरची त्याच वेळेस सुरुवात झाली होती. मागच्या 1.5 वर्षात आज मोठ्या मुश्किलीने 300-350 किलोमीटरचं काम झालं आहे. आणि समांतर जलवाहिनी या खऱ्या अर्थाने या शहराची विकासाची एक वाहिनी येणार होती. परंतु मी याच्यासाठी सांगतोय की मागच्या काळात 1.5 वर्ष झालं, 1.75 वर्ष झालं, त्या काळात या राज्याच्या जे आता उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मोर्चा काढला होता, आक्रोश मोर्चा. आता या ठिकाणी नंदकुमार घोडेले या शहराचे महापौर बसलेले आहे, इथं माता भगिनी बसलेल्या आहे. त्यावेळेस पाणी किती दिवसाला यायचं ताई? किती दिवसाला यायचं? किती? 3 दिवसाला, एखाद्या ठिकाणी 4 दिवसाला. कोटी रुपयाचे काम मान्य उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असतानाच पूर्ण झालेले होते. आणि ते मुख्यमंत्री असताना या संभाजीनगरला तसे 1100 कोटी प्राप्त सुद्धा झाले होते. मी हे का सांगतोय की त्यानंतर जे कोणी या ज्यांचं कोणाचं राज्य या Maharashtra त आलं त्याच्यानंतर या शहराला 1 रुपया सुद्धा आलेला नाही. मी जबाबदारीनं हे आपल्या समोर व्यक्त करतोय, 1 रुपया सुद्धा आलेला नाही. अहो कशा कशासाठी 2,500 कोटी रुपये आले होते? कोणी कोणी त्यावेळेस काय काय ओरडत होतं? या शहराची पाणी पुरवठ्याची योजना होती समांतर जलवाहिनी, 1680 कोटी रुपयाची योजना होती. स्वतः कोविडचा काळ असून उद्धवजी ठाकरे साहेबांनी येऊन गरवारे स्टेडियमवर आपल्या संभाजीनगरला माहिती असेल स्वतः भूमिपूजन केलं होतं. नुसतं भूमिपूजन नव्हतं केलं तर स्वतः उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यजी ठाकरे साहेब यांनी वर्षभरात दोनदा तीनदा प्रत्यक्ष कामाला भेटी दिल्या होत्या. आज ही 84 किलोमीटरची पाईपलाईन या संभाजीनगरला होणार होती. याचा असा दंडक आहे की महिन्याला किमान 3 किलोमीटर पाईपलाईन व्हावी. साहेब, या आपली सत्ता गेल्यानंतर, आपली सत्ता असताना आतापर्यंत फक्त 23 किलोमीटरचं काम झालेलं आहे. 84 किलोमीटरची पाईपलाईन या पाणी पुरवठ्यासाठी या संभाजीनगरला आवश्यक आहे. या संभाजीनगरला पाणी देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. नवे उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असते तर आजपर्यंत ही पाणी पुरवठा योजना आम्ही पूर्ण केलेली असती. 1988 पासून तर आजपर्यंत सातत्यानं महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात राहिली. मागचा अपवाद वगळला तर शिवसेनेचे खासदार इथं सातत्यानं निवडून येत राहिले. आपण या संभाजीनगरामध्ये सातत्यानं शिवसेना आपली शक्ती दाखवत आलेली आहे. शक्ती दाखवत असताना मागचे 2019 मध्ये ज्या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार या Maharashtra त आलं, आणि या Maharashtra त ज्यावेळेस सरकार आलं तर या संभाजीनगरला तब्बल शिवसेनेच्या माध्यमातून म्हणता येईल आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून म्हणता येईल तब्बल 2,500 कोटी रुपये निधी आपल्या शहराला मंजूर करण्यात आलेला होता. दररोज येतच असतो असे आपले शिवसेनेचे नेते माननीय संजयजी राऊत साहेब, शिवसेना नेते माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, माता भगिनी आणि बांधवांनो, आज हा जनसंवाद दौरा संभाजीनगर लोकसभेचा होत असताना दिवसभरामध्ये ग्रामीण भागातील 3 मतदारसंघ आणि आता हा शहरातील तिन्ही मतदारसंघाचा मेळावा जनसंवाद दौरा इथं होतोय. आणि हा दौरा होत असताना मागच्या आठवड्यातच माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघाचा दौरा झाला आणि आज हा संभाजीनगरचा दौरा होतोय. संभाजीनगर तसं पाहायला गेलं तर शिवसेना प्रमुखाच्या विचाराला मानणारा सातत्यानं एक ताकदवान असलेला गड आपला राहिलेला आहे. हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आजच्या जनसंवाद दौऱ्याच्या निमित्तानं आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेले शिवसेनेचे पक्षप्रमुख, या Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी अतिशय तत्परतेनं काम केलं ते माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, ज्यांचा अग्रलेख.